नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत आणि चांगलंच राहा असं मी सदैव प्रार्थना करते सर्व देवांपाशी. बघा आज किती पाऊस यायला लागला, तुम्हाला दाखवते मी. पावसाच्या दसऱ्याचे काम करावं का नाही मैत्रिणींनो, तुम्हीच सांगा आता. आता एवढं पावसाने हे लावलंय तर दाखवते मी तुम्हाला किती पाऊस यायला लागला. बघा बघा किती पाऊस यायलाय. आता कसे काम करावं, दसऱ्याचे कपडे वगैरे काही धुवायचे आहेत का नाही, काय करावं बाबा. आमच्या कुंड्यात बघा किती छान फुलं आलेत. लाकडं बघा कसे भिजलेत सगळे मशीनवाल्यांचे आमच्या. <laughs> फुल पाऊस चालू आहे. दसऱ्याचं धुणं कसंच धुवावं आणि कसंच नाही, काढावं का नाही काढावं. बघा. अगं बाई, एक फुल उडून गेलं. <laughs> बऱ्याच दिवसाचे लागलेत हे. हे नवीन येतं आणि हे जुने येतं बघा. अरहम, ए अरहम, बाय कर इकडे. देखो कैसा छुप के बैठा है अरहम हमारा. बाय कर बोले तो वो देखो कैसा मुंह झटके ले लेता. बघा आज मी झाडं लावले, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे मोगऱ्याचं होतं, मोगऱ्याचं लावलंय आणि हे रातराणीचं लावलंय बघा. तुळशी पण बघा किती छान आलेत माझ्या. आणि हे एक लावले चांदीपाटाचं, चांदीपाटाचं एक लावलंय. आता पावसाचं चांगलं येईन म्हणलं, पण पाऊसच नाही लागत त्याला. गॅलरीच्या बाहेर पाऊस पडतंय ना त्याच्यामुळे. मग खूप पाऊस पडायला लागली. नारळाचं पण किती छान आले बघा. हे झाड बघा, ह्याचे खजूर खारीकचं वेगळेच पान आहेत त्याचे, पूर्ण असेल बघा. मोठं झाले आता चांगलं. ये देख, ए, ये देखो बिल्ली को कैसा करी. अरे वैसा नको करू. बघा कशी करायली बघा, तिला उचलू उचलू घेती, मालिश करते तिची. म्याव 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 म्हणे.
वैसं नका कर ग. म्हणे माऊ आहे ती आपली, किती छान आहे. म्याव म्याव करती, म्याव करती बघा, म्याव म्याव. ए माझे पिल्लू, ए माझे पिल्लू, म्याव करती. ओ जा घरात नाही, तिला थंडी वाजायली. घर में लेके जाओ उसको, बहुत थंडी बज रही, जा. चला कोको दाखवते आमचे तुम्हाला.
ती शेपटेर पाहिजे, ती नड दाबी, ती काही करते. नाही जाणे.
नको नको, अगं थांब ना मला, अगं माझा व्हिडिओ चालू. कोको बसलाय आपला, पाऊस चालू आहे म्हणून. म्याव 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 आला बघा बोलायला. म्याव म्याव. अगं पिल्लू अंदर करू नको ना ग. म्याव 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 म्याव. बघा कसं बोलते कोको आमचा. पिल्लू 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 म्हण, पिल्लू पिऊ पिऊ मिठू मिठू पिल्लू पिल्लू. बघा कसं पिल्लू पिल्लू म्हणते. आणि हे आपले राधा खाना. राधा, ए राधा, आपलं बाळ गेलं का बाहेर शिकायला? बाहेर बाहेर गावाला गेलं आमचं बाळ. आमच्या बाळाचा लांब इंजिनिअरिंगला नंबर आला, त्याच्यामुळं दुसऱ्या गावाला गेलं बाळ. हे माझे दोन बाळ आहेत आणि ते रॉकी एक तीन बाळ आहेत. हे बघा राधा.